नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणेश उत्सवात बाप्पासाठी बाप्पाला प्रसाद म्हणून घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या साहित्यात मोजून 10 मिनिटात तयार करता येतील असे पोहे,गुळ आणि खोबऱ्याचे तोंडात टाकताच विरघळतील असे स्वादिष्ट मोदक तयार करून दाखवणार आहे. पोह्यांचे हे मोदक अगदी सॉफ्ट आणि टेस्टी होण्यासाठी आपण मोदकांच्या मिश्रणामध्ये घरातल्याच सामग्रीमधला एक खास घटक मिक्स करणार आहोत आणि सोबतच एक खास ट्रिक देखील मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्याने तुमचे हे मोदक अगदी सॉफ्ट आणि टेस्टी बनून तयार होतील. हे असे एवढे सॉफ्ट मोदक बस तोंडात टाकताच विरघळतात. चला तर मग जाणून घेऊया पोह्यांचे असे सॉफ्ट आणि स्वादिष्ट मोदक बनवण्यासाठी कोणता खास घटक वापरायचा आहे आणि कोणती एक खास ट्रिक फॉलो करायची आहे. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात प्रथम इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये 3 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. ह्यानंतर इथे मी हे मेजरिंग कपाच्या मापाने 2 कप पोहे घेतले. ह्यांना मी चाळणीने चाळून आणि स्वच्छ निवडून घेतले. कांदा पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो तेच पोहे मी ह्या ठिकाणी घेतले. ही मापं तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा घेऊ शकता. पोहे साजूक तुपामध्ये अगदी मंद आचेवर असे एकसारखे हलवत भाजून घ्यायचे. ह्याच्याने या पोह्यांना साजूक तुपाचा फ्लेवर छान येईल आणि सोबतच पोह्यांची कच्ची स्मेल सुद्धा साजूक तुपामध्ये भाजून नष्ट होईल. ह्यांना भाजून लाल किंवा मग तांबूस रंग नाही आला पाहिजे. बस फक्त हे पोहे अशा पद्धतीने लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचे आहे. हे पोहे भाजून कुरकुरीत होतात आणि थंड झाल्यानंतर हवा लागून हे पोहे वातड होतात. त्याच्याने मोदक खाताना दाताखाली कचकच लागतात. पण त्यासाठी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये एक खास ट्रिक आणि एक खास घटक दाखवणार आहे. त्याच्याने हे पोह्यांचे मोदक अगदी सॉफ्ट आणि टेस्टी बनून तयार होतील. ह्यांना मी एका ताटामध्ये काढून थंड होऊ देणार आहे. पोहे भाजून काढल्यानंतर आता ह्याच कढाईमध्ये मी पुन्हा 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे काही काजू बदाम पिस्त्याचे काप भाजायला घालणार आहे. तुमच्याकडे जे जे ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील ते तुम्ही ह्या ठिकाणी घेऊ शकता. ह्यांना साजूक तुपामध्ये लो फ्लेमवर हलकसं भाजून घ्यायचे, म्हणजे ह्यांच्यातील मॉइश्चर निघून हे खाण्यासाठी मस्त असे क्रंची लागतील. सर्वात शेवटी मी ह्याच्यामध्ये 1 चमचा खसखस भाजायला घालणार आहे. खसखस फारच नाजूक असते, त्यामुळे ही अगदी पटकन भाजल्या जाते. त्यासाठी खसखस अशी अगदी शेवटी शेवटी ह्याच्यामध्ये भाजायला घालायची आहे. हिला वेगळं भाजत बसायची गरज नाहीये. अगदी फक्त 15 ते 20 सेकंदच आपण ही खसखस ह्या बाकीच्या घटकांसोबत भाजून घेतली आहे. ह्यांना सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे.
तर आता सुरुवातीला हे जे पोहे आपण साजूक तुपामध्ये भाजून घेतले होते ह्यांना मी थंड झाल्यानंतर इथे ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून हे पोहे मी अगदी रव्याप्रमाणेच बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, हे पोहे मी असे अगदी रव्याप्रमाणेच बारीक दळून घेतले. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये पुन्हा 3 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा कप सुरीने बारीक चिरलेला गूळ घालून घेणार आहे. ज्या कपाच्या मापाने आपण 2 कप पोहे भाजून घेतले होते त्याच कपाच्या मापाने मी हा अर्धा कप गूळ ह्या ठिकाणी घेतलाय. गूळ शक्यतो बारीक चिरूनच घ्यायचा आहे, म्हणजे तो तुपामध्ये अगदी पटकन विरघळला जातो. लो फ्लेमवर गूळ फक्त ह्या साजूक तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. ह्याला जास्त शिजवत बसायचं नाहीये, त्याच्याने ह्याचा अगदीच घट्ट पाक तयार होईल आणि मोदक सुद्धा त्याच्याने कडक होतील. तेव्हा गूळ बस तुपामध्ये असा मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाल्यावर पोह्यांचे मोदक खाताना कचकच लागू नये, तसेच कडक होऊ नये आणि मोदक मस्त असे सॉफ्ट तयार व्हावे त्यासाठी मी ह्याच्यामध्ये एक खास घटक घालणार आहे आणि तो खास घटक आहे ही दुधावरची ताजी साय. तर ह्या अर्धी वाटी साईसोबतच मी ह्या साईमध्ये 3 ते 4 चमचे दूध सुद्धा मिक्स करून घेतलंय. ह्याच्याने एकतर गुळाचा पाक कडक होणार नाही आणि सोबतच ह्या साईमुळे आणि दुधामुळे पोह्यांच्या चुऱ्याला भिजण्यासाठी ओलावा मिळेल. त्याच्याने पोह्यांचे मोदक खाताना कडक तसेच कचकच नाही लागणार. मोदक खाताना मस्त असे सॉफ्ट लागतील आणि चवीला सुद्धा मोदक फारच टेस्टी बनून तयार होतील. तर साय आणि दूध लो फ्लेमवर गुळामध्ये असे चांगले एकजीव करून घ्यायचे. हे मिश्रण जास्त वेळ शिजवत बसायचं नाहीये. बस साय आणि दूध गुळामध्ये एकजीव झालं की लगेचच ह्याच्यामध्ये आपण हा मिक्सरला बारीक केलेला पोह्यांचा सगळा चुरा घालून घेऊया. यानंतर हे दुसऱ्या बॅचमध्ये भाजलेले ड्रायफ्रुट्स आणि खसखस ह्याच्यामध्ये घालायची आहे. तर आता इथे या वाटीमध्ये मी हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं लो फ्लेमवर कुरकुरीत भाजून ह्याचा मी हातानेच असा कुस्करून चुरा करून घेतलाय. माझ्याकडे हे ऑलरेडी तयारच होतं. तर हा अर्धी वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा चुरा देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. किसलेलं सुकं खोबरं लो फ्लेमवर चांगलं कुरकुरीत भाजून घेतलं की त्याचा हातानेच कुस्करून सहज बारीक चुरा होतो. याला मिक्सरमध्ये बारीक करायची गरज पडत नाही. तर आता मोदक मस्त असे सुवासिक आणि टेस्टी होण्यासाठी मी ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालून घेणार आहे. यासोबतच मोदकांना खव्याची टेस्ट येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर देखील घालणार आहे. तसं तर हे टोटली ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही हिला स्किपसुद्धा करू शकता. असंही आपण ह्याच्यामध्ये दुधावरची ताजी साय तर घातलीच आहे, त्याच्याने सुद्धा आपले मोदक चवीला फारच टेस्टी बनून तयार होतील. फक्त साईचं प्रमाण तुम्ही ह्या ठिकाणी थोडंसं वाढवून घ्यायचंय. हे सर्व जिन्नस लो फ्लेमवरच फटाफट मिक्स करून घ्यायचे.
तर आता पोह्यांचे मोदक खाताना कडक तसेच दाताखाली कचकच लागू नये त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये दुधावरची ताजी साय आणि दूध तर घातलंच आहे, पण पोह्यांचा चुरा या मिश्रणामध्ये वाफून सॉफ्ट व्हावा त्यासाठी अजून एक ट्रिक फॉलो करायची आहे. तर ह्या कढाईवर घट्ट झाकण ठेवायचे आणि लो फ्लेमवर हे मिश्रण अगदी फक्त अर्धा मिनिट वाफून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि झाकण न काढता हे मिश्रण 5 मिनिट तसंच स्वतःच्या हीटवर वाफून घ्यायचंय. असं केल्याने ह्याच्यातल्या पोह्याचा चुरा वाफून मस्त असा सॉफ्ट होईल आणि आपले मोदक कडक तसेच खाताना दाताखाली कचकच सुद्धा लागणार नाही. आपले मोदक मस्त असे सॉफ्ट बनून तयार होतील. तर ह्या ठिकाणी आपण हे मोदकांचं मिश्रण छानपैकी वाफून घेतलंय. हे पहा, ह्याच्यातल्या पोह्यांचा चुरा वाफून हे मिश्रण मस्त असं सॉफ्ट तयार झालंय. ह्याला मी गरम गरमच एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, हातात घेतल्यानंतर हे मिश्रण हाताला मस्त असं सॉफ्ट लागतंय. या मिश्रणाचे मोदक बनवण्यासाठी मी हा मोदकाचा साचा वापरणार आहे. तर सुरुवातीला ह्या साच्याच्या आतल्या बाजूला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचंय. फक्त सुरुवातीला साच्याला साजूक तूप लावायची गरज पडते, नंतर सगळे मोदक बनवेपर्यंत साच्याला तूप लावायची आवश्यकता पडत नाही, कारण असंही आपल्या ह्या मोदकांच्या मिश्रणामध्ये साजूक तूप तर आहेच. बस तर आता हे मोदकाचं मिश्रण साच्यामध्ये असं अगदी दाबून दाबून भरायचंय. सुरुवातीला मोदकाचं जे टोक आहे तिथे हे मिश्रण चांगलं दाबून भरायचंय, म्हणजे मोदकाला अगदी छान असा मोदकासारखाच परफेक्ट आकार येईल. तर असं शेवटपर्यंत मोदकाचं मिश्रण मोदकाच्या साच्यामध्ये असं अगदी दाबून दाबून भरायचंय, तरच मोदक मस्त असे भरीव तयार होतील. साच्यामध्ये असं मोदकाचं मिश्रण अगदी काठोकाठ दाबून दाबून भरून घेतल्यानंतर साचा अशा पद्धतीने खोलायचा आहे. तर हे पहा, इथे आपला हा मोदक फारच सुंदर बनून तयार झालाय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, मोदकाचं मिश्रण साच्यामध्ये अगदी दाबून दाबून भरल्याने आपल्या ह्या मोदकाला फारच मस्त असा भरीव आणि सुंदर आकार आलाय. बस अशाच पद्धतीने मी तयार केलेल्या सगळ्या मिश्रणाचे असे सुंदर सुंदर मोदक तयार करून घेणार आहे. फ्रेंड्स, हे मिश्रण हाताला सहन होईल इतपत कोमट झालं की लगेचच ह्याचे मोदक तयार करून घ्यायचे, कारण हे मिश्रण अगदीच थंड झाल्यानंतर या मोदकांना साच्यामध्ये व्यवस्थित असा सुंदर आणि परफेक्ट आकार येणार नाही, कारण ह्याच्यातल्या पोह्याचा चुरा जसजसा ह्या मिश्रणामध्ये भिजत जाईल तसतसा तो ह्या मिश्रणामध्ये फुगून येईल आणि त्याच्याने हे मिश्रण थंड झाल्यानंतर सुटसुटीत होईल. ह्या मिश्रणाला हवी तशी बाइंडिंग राहणार नाही, त्याच्याने मोदकांना साच्यामध्ये मस्त असा भरीव आणि सुंदर आकार येणार नाही. तर फ्रेंड्स, पोह्यांचे असे भरीव, सॉफ्ट, सुबक, सुंदर आणि टेस्टी मोदक बनवण्यासाठी या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करणं फारच गरजेचं आहे.
तर हे पहा, इथे आपले हे मोदक फारच सुंदर बनून तयार झाले. खाण्यासाठी सुद्धा हे मोदक फारच सॉफ्ट आणि टेस्टी बनून तयार झाले. मोदकांच्या मिश्रणामध्ये दुधावरची ताजी साय आणि दूध घातल्याने आपले हे मोदक फारच सॉफ्ट तयार झाले आणि चवीला सुद्धा फारच टेस्टी आणि परफेक्ट झाले. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही पोह्यांचे सॉफ्ट आणि टेस्टी मोदक बनवण्याची ट्रिक आवडली असेल तर येत्या गणेशोत्सवामध्ये तुम्ही असे पोह्यांचे सुपर सॉफ्ट आणि सुपर टेस्टी असे पोह्यांचे सुंदर मोदक बाप्पासाठी नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.